हॅलो, नमस्कार. हे माझं छोटंसं गार्डन आहे. डाळिंबाचं झाड, हे पिवळा चाफा, खूप सुंदर असा पिवळा सोनचाफा, खूप सारी फुलं आलेली आहेत त्याला. परत खाली पांढरी जास्वंदी, आता जास्वंदीची फुलं नाही आलेली आहेत, पण त्यालासुद्धा खूप सुंदर अशी जास्वंदीची फुलं येतात. हा सोनचाफ्याची कळी होती. ही लाल जास्वंदी, यालासुद्धा भरपूर फुलं येतात, आतासुद्धा आहेत. गवती चहा, पुढे कोरफड आहे. हा पांढरा चाफा, याला फुलं नाही आहेत बहुतेक. आणि ही काही औषधी झाडं आहेत. हे मोगरा, मोगऱ्याचं वरपर्यंत वेल गेलेला आहे. मोगऱ्याला सुद्धा खूप सुंदर फुलं येतात, छान. आणि ही थोडीशी पालेभाजी, ह्याला आमच्या इथं लाल माठ म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेपूची भाजी थोडीशी पेरलेली आहे, छान सुंदर अशी आलेली आहे. त्याच्यामध्येच वांग्याचं पण एक रोप लावलेलं, दोन रोपं लावलेली आहेत, प्लस मिरचीचे रोपं लावलेली आहेत. मिरचीची रोपंसुद्धा खूप सुंदर आले. हे छोटं रोप आहे, हे पण छोटं आहे. अशी छोटी छोटी मिरचीची रोपं लावलेली आहेत. हे पण लाल माठ आहे. Thank you for watching.